नमस्कार, नर्मदे हर. दोंडाईचा या शहरातल्या अतिशय प्राचीन अशा गोपाळकृष्ण मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहोत. ही त्या मंदिराची विहीर आहे सुंदर अशी. आणि आज या गोपाळकृष्णाच्या साक्षीने आपल्याला भेटलेले पराग पंचभाई, पृथ्वी मोलाची फाउंडेशनचे, जे आपले वाचक आहेत, चौधरी दादा यांचे मित्र आहेत आणि त्यांनी आपल्याला भाबरीच्या वृक्षारोपणासाठी ही ठिबक सिंचनाची जी सिस्टीम आहे ही आपल्याला ते दिलेली आहे. दादा, आम्हाला थोडक्यात तुमच्या कामाबद्दल माहिती सांगाल का, पृथ्वी मोलाचीबद्दल?
नमस्कार. तर पृथ्वी मोलाची फाउंडेशन ही आम्ही 4 वर्षापूर्वी सुरू केलेलं एक छोटंसं उपक्रम होता. त्यात आम्ही ग्रामविकास आणि पर्यावरण या विषयात काम करायचं सुरुवात केली आणि गेल्या 4 वर्षात आम्ही जवळपास 25,000 झाडांचं वृक्षारोपण केलं आहे. जंगल वाढवली आहेत, आदिवासींसोबत काम करत आहोत आणि पुढे शेतकऱ्यांसोबत आणि शाश्वत शेतीसाठी पण आम्ही काम करत आहोत. यापुढेही आता प्रशांत दादा भेटले तर आता नर्मदा मैयासाठी काम करायची संधी मिळते, तर दादांसोबत अजून जास्त वेगाने मैयाचा आशीर्वाद दादा आमच्याकडे घेऊन आले असल्यामुळे आता वेगाने आम्ही काम करणार आहोत आणि अजून मोठं काम करूया दादांसोबत.
ठिबक सिंचनचा काय फायदा असतो?
ठिबक सिंचनचा फायदा असा आहे की सध्या आपण बघतोय की पाणी खूप कमी आहे सगळीकडे. आणि कमी पाण्यात आपल्याला जास्तीत जास्त वृक्षारोपण आणि जास्तीत जास्त वृक्षांची वाढ करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला ठिबक खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठीच आपण कमी पाण्यात जास्तीत जास्त आपण वाढ व्हावी यासाठी ठिबकचा वापर करणार आहोत.
बरोबर. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आपण लवकरच नर्मदेचा जी शूलपाणीची झाडी आहे तिथं खरोखर परत झाडी दिसेल असा प्रयत्न करूया.
बिलकुल.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे.